अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांचं उपोषण मागं. ग्रामविकास अधिकारी बिडकर यांची चौकशी करून दोषी आढळल्यास कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांनी उपोषण मागं घेतलं.
अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात माजी सरपंच स्वाती कोळी यांनी जिल्हा परिषद कोल्हापूर येथे आमरण उपोषण 2 सप्टेंबरपासून सुरू केलं होतं. सहाय्यक गटविकास अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामविकास अधिकारी बिडकर यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून दोषी आढळल्यास कडक कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं. त्यामुळे अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांनी जिल्हा परिषद कोल्हापूर येथील उपोषण मागं घेतलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.